बाराव्या शतकात लोकशाही मूल्यांची मुहूर्तमेढ केलेले आणि जातीवाद नष्ट करून समाजात एकवाक्यता नांदण्यासाठी प्रयत्न केलेले समतावादी नायक थोर संत जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या स्मारकासंबंधीची घोषणा तत्कालीन आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अनेक वेळा केली. मुंबईच्या अधिवेशनात, नागपूरच्या अधिवेशनात आणि मंगळवेढ्याच्या तसंच सोलापूरच्या कार्यक्रमात स्मारक निर्मितीची घोषणा करून जवळजवळ आज दहा ते पंधरा वर्ष होत आली, परंतु एकाही पैशाचा निधी या ठिकाणी न देता, या स्मारकासाठी सरकारी जमीन उपलब्ध करून न देता केवळ लिंगायत समाज आणि बसवप्रेमींची अवहेलना या शासनाकडून होते. सुदैवानं मधल्या काळात एक स्मारक समिती गठीत झाल्यानंतर त्यात माझा समावेश झाला आणि तात्काळ मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन सरकारी जमीन स्मारक समितीच्या नावानं वर्ग करण्याची विनंती केली. त्यानुसार दोन हजार तेवीसमध्ये मंगळवेढ्याच्या तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांनी मंगळवेढ्यातील कृष्णा तलावाची जागा ही या आंतरराष्ट्रीय महात्मा बसवेश्वर महाराजांच्या स्मारकासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि ती सरकारी जागा आहे, ती देण्यास हरकत नाही, अशा प्रकारचा सकारात्मक अहवाल विहित नमुन्यात पाठवला. त्यानंतर सतत तीन वर्ष मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री आणि ग्रामविकास मंत्री असतील यांच्या माध्यमातून आणि स्वतः दर आठवड्याला कलेक्टर ऑफिस सोलापूरमध्ये जाऊन हेलपाटे मारून पाठपुरावा करतोय, परंतु निद्रिस्त महसूल प्रशासनाला धचा मा करून यात दिरंगाई करायचंय, या विषयाकडे दुर्लक्ष करायचंय, म्हणून ही फाईल पुणे विभागीय आयुक्तांमार्फत शासनाकडे पाठवण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विलंब लागतोय. सहनशक्तीलाही मर्यादा असते. अनेक महात्मा बसवेश्वर महाराजांच्या नावावर काम करणाऱ्या संघटना असतील, बसवप्रेमी संघटना असतील, लिंगायत समाजाच्या विविध तरुणांच्या संघटना असतील, राज्यभरातून सगळ्यांनीच मंगळवेढ्यात महात्मा बसवेश्वर महाराजांचं आंतरराष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठीची मागणी वेळोवेळी करतायत, परंतु कुठल्याही सरकारनं त्याची दखल घेतलेली नाही. आता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही म्हणून मी स्वतः महात्मा बसवेश्वर स्मारक कृती समितीचा अध्यक्ष या नात्यानं माझ्या काही पदाधिकारी बांधवांना सोबत घेऊन यंदाच्या बसव जयंती दिनापासून म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सोलापूर शहरातील बसवेश्वर सर्कल इथं आमरण अन्नत्याग आंदोलनाचा हत्यार उपसणार आहे. आणखीन पंधरा वीस दिवस या माझ्या आंदोलनाच्या सुरुवातीला आहेत. तत्पूर्वी जर जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयातून सर्व विभागांचे ना हरकत मिळवून सदरचा सकारात्मक अहवाल विहित नमुन्यात शासनाकडे गेला आणि शासनानं ही जमीन महात्मा बसवेश्वर स्मारक समितीच्या नावानं वर्ग केली तर खरोखर आम्ही शासनाचे ऋण मानू. परंतु बसव जयंतीपूर्वी जर ह्या गोष्टी घडल्या नाहीत, शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून म्हणजे महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंती दिनी, बसव जयंती दिनी मी आमरण अन्नत्याग आंदोलन करणार आहे. याचे पडसाद आणि प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात उमटणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत. अशा शांततामय मार्गानं आम्ही हे आंदोलन तोंडाला काळी पट्टी बांधून करणार आहोत आणि सोलापूरच्या जिल्हाधिकारी तसंच महसूल प्रशासनाचा निषेध नोंदवणार आहोत. त्याउपरी कोणत्या प्रकारची कारवाई नाही झाली तर शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी महोदयांना बसव जयंती दिनी बांगड्यांचा आहेर देऊन महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी पूजन करून आम्ही सरकारचा निषेध.